नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तुळशीला चुकूनही घरातील असे पाणी घालू नका. जर आपण अशा पद्धतीने जर तुळशीला पाणी घातलं तर घरातील लक्ष्मी ही निघून जाते आणि यामुळे आपल्याला घोर पापसुद्धा लागत असतात. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची संकटसुद्धा येतात. दारिद्र्य आणि अडचणी यासुद्धा आपल्या मागे लागत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीला चुकूनही अशा पद्धतीने पाणी हे आपल्याला घालायचं नाही. कशा पद्धतीने पाणी आपल्याला घालायचं नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वास्तुशास्त्रातच नाही तर आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळ तुळस जी वनस्पती आहे ती खूप फायदेशीर असल्याचे सांगितलेले आहे. हिंदू धर्मात या वनस्पतीची देवता म्हणून पूजा केली जाते. घराच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप हे असेल तर त्या घरामध्ये सुख शांतीचे वातावरण हे कायम टिकून राहते. या वनस्पतीचे औषधी गुणधर्म देखील खूप फायदेशीर मानले जाते. त्यामुळे औषध बनवताना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापरसुद्धा केला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की तुळशीच्या रोपांमध्ये देवी लक्ष्मी वास करते. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनात आनंद येतो आणि घरामध्ये सकारात्मकता ही टिकून राहते. तुळशीला रोज पाणी घालणे देखील आरोग्य मानले जाते. त्यासाठी काही दिवससुद्धा ठरवण्यात आलेले आहेत. याउलट जर तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करत असाल तर नुकसानही होऊ शकते. ते कसे? तर जर आपल्याला सुतक आलं किंवा महिलांना पिरियड्स आले तर आपण चुकूनही तुळशीला पाणी घालू नये. अशा वेळी घरामध्ये जे लहान मुलं असतात यांना पाणी घालायला सांगावं. वेद आणि शास्त्रानुसार तुळशीमध्ये देवांचा वास असतो. या कारणामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप लावले जाते, जेणेकरून घरात नेहमी सुख आणि शांती राहावी. तुळशीच्या रोपाची दररोज पूजा करावी हे आपल्या पूर्वजांपासून सांगण्यात आलं आहे आपल्याला. त्यामुळे तुळशीची पूजा नित्यनेमाने केली पाहिजे. वास्तुशास्त्रात रोज सूर्योदयापूर्वी जल अर्पण करणे आणि संध्याकाळी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यातील सर्व त्रास दूर होतात. घरातील संकट आणि दारिद्र्य सुद्धा दूर होत असतं.
एकादशीला पाणी अर्पण करू नये. शास्त्रानुसार एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करू नये असं म्हणतात, कारण या दिवशी माता तुळशी भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. अशा स्थितीमध्ये जर आपण पाणी अर्पण केलं तर त्यांचं व्रत जे आहे माता लक्ष्मीचं ते मोडतं आणि त्यामुळे ती रागावते आणि त्या व्यक्तीला अनेक आर्थिक समस्यांना सुद्धा सामोरे जावं लागते. याशिवाय एकादशीला तुळशीचे पानही तोडले जात नाही असेही वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं आहे. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करताना एकादशी सोडून इतर दिवशी पाणी अर्पण करावे. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी टाकू नये. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार तुळशी माता रविवारी भगवान विष्णूंचे निर्जला व्रत पाळते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण जल अर्पण केल्याने त्यांचा उपवास मोडू शकतो. यामुळे त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे टाळावे असं सुद्धा सांगितलं जातं. एकादशीचा दिवस भगवान विष्णू आणि माता तुळशीला अतिशय प्रिय आहे. तुळशीची पूजा करताना वेळेचा सुद्धा एक नियम असतो. तुळशीला दररोज सूर्योदयापूर्वी जल अर्पण करावे. असं केल्याने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करताना जी वेळ असते तर ती वेळ तुम्ही नक्की ठेवा, जेणेकरून पाणी घालायची वेळ निघून जाणार नाही. यानंतर जेव्हा आपण माता तुळशीची पूजा करत असतो अशा वेळी आपल्याला असे काही कपडे आहेत हे परिधान करायचे नाही. पहिले म्हणजे काळे कपडे आणि त्याचबरोबर शिवणकाम केले गेलेले जे कपडे असतात तर ते आपल्याला चुकूनही तुळशीला जल अर्पण करताना किंवा तिची पूजा करताना आपल्याला परिधान करायचे नाही. यामुळे आपल्याला पूजेचं फळ जे आहे ते मिळत नाही. यानंतर दक्षिण दिशेला आपली तुळस असेल तर ती आवर्जून आपल्याला तिथून काढून घ्यायची आहे, कारण दक्षिण दिशेला तुळस ही कधीही ठेवायची नसते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचं रोप कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही वाढतो. यासोबतच तुळशीला या दिशेला ठेवल्याने वाईट परिणामसुद्धा होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपामध्ये खूपच महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानले आहे आणि भगवान विष्णूंना सुद्धा तुळस ही अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंचे पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. यामुळे तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे. यामुळे घरात सकारात्मकता येते. तुळशीला पाणी अर्पण करत असताना नेहमी मंत्राचा पठण करावं, जप करावा. आपण जर तुळशीला पाणी घालत असताना तसंच जर पाणी अर्पण केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. यामुळे नेहमी तुळशीला पाणी घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा किंवा फक्त ओम ओम असं म्हणत हे पाणी जे आहे ते अर्पण करावं.
हा मंत्र बोलताना पाणी अर्पण जर केलं तर वाईट नजरेपासून आपला बचाव होतो. त्याचबरोबर घरात धनधान्य संपत्ती याची जास्तीत जास्त वृद्धी होते. त्याचबरोबर जेव्हा आपण काही पूजेसाठी तुळशीचे पानं तोडत असतो अशा वेळी नेहमी माता तुळशीची माफी मागावी. ही पानं आपण कशासाठी तोडत आहे हे सुद्धा माता तुळशीला सांगावं आणि नंतरच तुळशीचे पानं ही तोडावी. तुळशीचे पानं तोडत असताना चुकूनही आपल्या नखांचा स्पर्श हा या पानांना होणार नाही. फक्त बोटाच्या साहाय्यानेच ही पानं जी आहे ती आपल्याला तोडायची आहे. तसेच तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की तुळशीच्या रोपाखाली काळ्या मुंग्या असतात. जेव्हा तुळशीच्या रोपाखाली काळ्या मुंग्या या जमा होतात अशा वेळी आपल्याला एक संकेत असतो, तो म्हणजे असा की कोणीतरी बाहेरचा व्यक्ती आपल्या घरामध्ये विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीपासून तुमचे मोठे नुकसान होऊ शकते याचा हा एक संकेत असतो. यामुळे तुळशीच्या रोपाखाली काळ्या मुंग्या या जमा होत असतात. तसेच जर तुळशीच्या रोपावर एखादं छोटंसं फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण तुळशीची सकाळी पूजा करतो, तुळशीला हळदी कुंकू लावतो, तर त्यातलं थोडंसं हळदी कुंकू हे आपल्या स्वतःच्या कपाळावरती सुद्धा नक्की लावा. त्यातलं थोडंसं कुंकू आपल्या मुलांच्या कपाळावरती सुद्धा लावा. यामुळे मुलांची वागणूक ही चांगली होते, मुलांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होते आणि मुलांच्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. मुलांना वाईट वळण असेल, बाहेरचे काही वाईट सवय असतील तर त्यासुद्धा मुलांच्या दूर होतील. जर मी तुम्हाला सांगितलेले तुळशीचे हे नियम जर तुम्ही पाळले आणि सांगितलेल्या या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.